मम्मी the blogger नुसतं मम्मी पोरग पोरग
आज आमच्या दादाची मेहनत दिसती बघा. होय रे दादा, आज अं, दादा गाडी धुतोय म्हणल्यावर आज दादाची मेहनत आहे हो दादा.
आज जरा ऍक्टिव्ह झालं दिसायला तुमचं पोरगं मला.
कस काय लक्षात आलं रे तुझ्या?
मागच्या रविवारी शनिवारी धुतली नव्हती, यायला धुवून टाका.
हा, चांगली सजवायली गाडी. हा,
हा, आता हॉर्न लावायचा आहे.
पोरग काम करत नाही असं नाही, पोरग लय काम करतंय. ही दुसरं पोरग हो का इकडं बघा,
नुसतं स्टोरी टाकत आहे ती पोरगा आणि पोस्ट करते, डायलॉग टाकत आहे, झालं संपला
हो का. आणि हो का हे चिमणी चिव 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 उठल्यापासून त्याच्या माग पावडर का उडवायली हो?
संपला. पाणी उलटले ते काळं दिसायला लागलं.
हा, तुला माग टेकन आमची बबली कसं बसलंय र. आणि हे बघा दादा, दादा हाय कर की, बोल आता, तुझं दुःख उमचळू दे.
हम्म.
<laughs> दादा, अरे दादा मोठे नाही हा.
मग का त्याच्या पुढं कंटेंट घेऊन कॅमेरा घेऊन
<laughs> दा दादा दादा, अरे दादा ती कपडा चिकट असते रे, किचनचा असेल ना.
कंटेंट मम्मीचा कंटेंट फक्त दादाच आहे आणि
तीनदा धुतलाय त्याला,
चांगला धुतला त्याने.
हा,
तीनदा धुतलाय ह्याला. मी हात कपडा गाडी ठेवायला ठेवायचा, आता बाकी दुसरं तर बघते किचन वाटे खाली काढलं सगळं
ते चिकट चिकट काढलं का? त्या माणसाकडनं ती बॉटल घ्यायला पाहिजे होती बघ दादा, ती गाडी मऊ
गाडी.
होय, लय भारी होती ना ती, लय दिवस आरसा चमकत होता आपला.
मऊ निघाली होती ती, है ना.
नुसतं गाडीला भिजवलं असतं कॅमेरा.
दादा तू तर हायच करत नाहीस बाबा, हे काय रे असलं तोंडाचं नुसतं खराब करून ठेवलंय, काळा जर झालाय माहिती तर पुण्यात येऊन.
गप्प बाई, सगळ्याला काय सांगायलीस मग?
<laughs>
गलत अफवाह मत फैलाओ.
<laughs>
कॅमेरा ब्लर आहे तुमचा, बाकी काय नाही.
माझी बुबली लव करते. कुठलाही मोबाईल तरी चपचप चपड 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 चालू आहे त्या मोबाईल नुसतं.
हो, त्या पोरला ठेवीत नाही मोबाईल.
बघ मला तर वाटायला ह्याच्या फेसला आताच होतोय कॅमेरा. पोरला बसल्यावर झोपत नुसतं मोबाईल घेऊन बसत.
दादा आमचा किती मेहनत करतोय बघा हो का.
दादा एक कॅमेरा.
साला चिट्ठी कहीं ना कहीं गुनाह है यहाँ पर.
दादा की मेहनत देखो, हिंदी टूटी फूटी है, जरा समझ लो.
मम्मी फक्त माझ्या नावाखाली व्ह्यूज काढते माहिती का?
हो बस कर, जण काय लई.
मोठा तू ब्लॉगर आहे
मी माझा एक व्हिडिओ एक हजारावर गेला, ते पण त्याच चॅनल. सगळे व्हिडिओ बघतो माझ्यासोबतचे.
बस कर बस कर, लय बोललास. माहिती आहे गाडी स्वच्छ धुते. काल मी पण धुतली होती की गाडी स्वच्छ.
पाणी हाणलं होतं फक्त.
कधी तू गाडी घेतली का?
धुतली की दोन बादली नाही. सोमवारी नाही कधी धुतली रे?
नाना पण बुक धुते.
परवा दिवशी, परवा
अरे असं करतो टाइमपास.
नुसता गाडीवर पाणी हाणून इकडचे तिकडे केलं तुम्ही. जाऊ दे.
अरे मी ती धूळ तरी काढली ना, तू तर ती पण नव्हतं केलं.
दाखव मला कुठली धूळ काढली होती तुम्ही.
तू टायर सध्या घाशीत नाहीस त्या गाडीचे.
बाकी मम्मी.
आपल्या मम्मीला चष्मा आहे. बबलीला दाखव, बबलीला.
काय म्हणला दादा?
बबलीला दाखव, बबलीला.
अबू मोबाईल बघ.
ही पोरग आता रील बघून बघून सगळं उडवणार आहे.
नुसतं मोबाईल बघत काय.
चला आंघोळ्या करा आपल्या आपल्या, चला.
पहिलं तुम्ही करा.
गावच तुला खायला तर घातलं ना. नुसतं चुरचुर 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 करतय हो का.
लय बोलायला शिकलो.
हो आजकाल.
ह्या तुम्ही आजीबाई मध्ये आपलं हय आंबो.
दादा की मेहनत देखो मेरे.
ओम मोबाईल, ओम भैया मोबाईल, ओम भैया,
आंदो तू आजूला कधी दादा म्हणली नाही रे.
ओम भैया.
झाले का रे धुवून?
हो ना, झाली की.
चला हाय करी एकदा आता, जाऊ दे.
बाय बाय हाय नसते ती बाय असते ग.
बाय.
बाय म्हणून ये, दुसऱ्या वेळेस जायचं असतंय आपल्याला व्हिडिओ बनवायला. चला बाय.